नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर घेऊन आलोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या एकच चर्चा आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ही योजना गेल्या काही महिन्यापासून सर्वत्र गाजत आहे. विशेषतः विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये या योजनेची खूप चर्चा. महायुती सरकारने ही योजना जाहीर केल्यानंतर लाखो महिलांनी याचा लाभ घेतला. पण आता एक मोठी माहिती समोर येत आहे. या योजनेचा गैरफायदा घेणाऱ्या काही महिलांची आणि काही प्रकरणांमध्ये पुरुषांचीही चौकशी सुरू झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यात तर या चौकशीला वेग सुद्धा दिलेला आहे. चला जाणून घेऊया नेमकी सविस्तर माहिती याबद्दल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांना आर्थिक स्वावलंबी बनवण्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य, पोषण आणि कुटुंबातील महत्त्वाची भूमिका मजबूत करण्यासाठी सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जातात. यामुळे अनेक महिलांना आर्थिक आधार मिळाला आणि त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण होण्यास मदत सुद्धा झाली. या योजनेची लोकप्रियता इतकी वाढली की यामुळे महायुती सरकारला निवडणुकीत खूप मोठा फायदा झाला. पण प्रत्येक चांगल्या गोष्टीबरोबर काही अडचणी येतातच. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काहींनी चुकीच्या पद्धतीचा अवलंब केलेला आहे. योजनेसाठी ठरवलेल्या निकषामध्ये न बसणाऱ्या अनेक महिलांनी आणि काही प्रकरणांमध्ये पुरुषांनीही या योजनेचा लाभ उचललेला आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर या ठिकाणी एकाच कुटुंबातील दोन किंवा त्याहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, जो नियमाविरुद्ध आहे. इतकंच नाही तर काहींनी बनावट कागदपत्रांचा वापर करून किंवा चुकीची माहिती देऊन ही आर्थिक मदत मिळवलेली आहे. यामुळे सरकारने आता कडक पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यात सध्या योजनेच्या लाभार्थी गृह चौकशी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जवळपास एकोणपन्नास हजार सातशे पंचावन्न महिलांची यादी तयार करण्यात आलेली आहे, ज्यांची चौकशी केली जात आहे. यामध्ये संशयित अर्जांची छाननी केली जात आहे. विशेष म्हणजे ही चौकशी पूर्ण होईपर्यंत महिलांची बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत. याचा अर्थ जोपर्यंत चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत या लाभार्थ्यांना योजनेचा पुढील हप्ता मिळणार नाही. महिला आणि बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. अपात्र ठरणाऱ्या महिलांना योजनेतून वगळलं जाईल आणि यामुळे योजनेचा खरा उद्देश साध्य होईल. ही चौकशी अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक आणि इतर स्थानिक अधिकाऱ्यांच्या मदतीने केली जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक गावात आणि वार्डात अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन काही माहिती गोळा करत आहेत. या प्रक्रियेतून योजनेचा गैरफायदा घेणाऱ्यांना शोधून त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. यामुळे खऱ्या गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असं सरकार सांगत आहे. अंगणवाडी सेविका कोणते प्रश्न विचारणार ही बी गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. चौकशीच्या प्रक्रियेत अंगणवाडी सेविका लाभार्थ्यांना पाच महत्त्वाचे प्रश्न विचारणार आहेत. या प्रश्न योजनेच्या पात्रतेच्या निकषानुसार असणार आहेत. यामुळे लाभार्थ्यांची खरी माहिती समोर येईल आणि अपात्र कोण आहे ते स्पष्ट होणार आहे. पहिला प्रश्न आहे, तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे का? योजनेच्या निकषानुसार ज्या कुटुंबाकडे चारचाकी वाहन आहे त्या कुटुंबातील महिला योजनेसाठी अपात्र असणार आहे. दुसरा प्रश्न म्हणजे तुम्ही इन्कम टॅक्स भरता का? कारण इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तिसरा प्रश्न आहे, तुमच्या घरात किती महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे? योजनेच्या नियमानुसार एका कुटुंबातील एकच महिला या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहे. आणि चौथा प्रश्न, तुमच्याकडे मोठा बंगला आहे का? आणि शेवटचा प्रश्न आहे, तुमचं वार्षिक आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे का? कारण योजनेसाठी कुटुंबातील आर्थिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असणं अत्यंत आवश्यक आहे. या प्रश्नामुळे लाभार्थ्यांची आर्थिक आणि सामाजिक स्थिती स्पष्ट होणार आहे. जर कोणी खोटं माहिती देत असेल तर त्यांना योजनेतून बाहेर काढलं जाईल. त्यामुळे योजनेमध्ये पारदर्शकता निर्माण होण्यासाठी थोडीशी मदत होणार आहे. या योजनेसाठी निकष आणि पात्रता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही ठराविक निकष आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने महिलेचं वय एकवीस ते पासष्ट वर्षादरम्यान असावं, ही महाराष्ट्राची रहिवासी असावी आणि तिच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावं. याशिवाय लाभार्थ्यांचं बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं असणं गरजे गरजेचं आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना ऑनलाईन अर्ज करणं अत्यंत आवश्यक आहे. वेबसाईट तुम्हाला माहिती आहे आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर कुठल्याही सी एस सी सेंटरवरती जाऊन या योजनेचा या योजनेची तुम्ही चौकशी करू शकता. आणि जर तुम्हाला योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही आपली कागदपत्र आणि तुमचा अर्ज दाखल करू शकता. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला अशा महिला आहेत की ज्यांना खरंच गरज आहे या योजनेची, असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब.